नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि शिवभक्त महाशिवरात्रीच्या दिवसाची अत्यंत आतुरतेने वाट बघत असतात. अशा शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप शुभेच्छा आणि आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण होवो हीच शंकराचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्रीचा दिवस 300 वर्षानंतर हा दिवस येत आहे. या दिवशी काही अत्यंत फलदायी योग जुळून येत आहे, जे योग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तसेच असे कोणती कामे आहेत जी महाशिवरात्रीच्या या शुभ योगावर करू नयेत किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी करू नयेत. महाशिवरात्री तर दरवर्षी येते, पण यावर्षी येणारी महाशिवरात्री ही आणखी फलदायी आहे. कारण महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक भक्त शंकराची आराधना करतात, उपासना करतात, मंत्रजाप करतात आणि सिद्धी प्राप्त करतात. पण 300 वर्षानंतर या दिवशी असे काही योग जोडून आलेले आहेत ज्या योगांमुळे आपल्याला आपल्या सर्व इच्छा पूर्ण करता येईल. म्हणून या योगावर आणि महाशिवरात्रीच्या दिवशी ही 5 कामे न विसरता करा, जेणेकरून आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होईल. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपणा सर्वांना एक विनंती, जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री म्हणतात आणि या दिवशी शिवरात्री साजरी सुद्धा करतात. मात्र माघ महिन्यामध्ये येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री म्हणतात. या महाशिवरात्रीच्या दिवशी महाव्रत केले जाते आणि हे व्रत दुसऱ्या दिवशी संपवले जाते. मान्यतेनुसार आणि दंतकथेनुसार असे म्हणतात की या दिवशी शिवजीचा विवाह झाला होता, तर दुसरीकडे समुद्रमंथनातून निघालेले हलाहल विष या दिवशी शंकरजीने प्राशन केले होते आणि विष प्राशन केल्यानंतर असं म्हणतात की शंकरजींनी रात्रभर तांडव नृत्य केले होते, म्हणून या दिवसाला जलरात्री सुद्धा संबोधतात. असा हा महाशिवरात्रीचा शुभ दिवस 8 मार्चला शुक्रवारी आलेला आहे. प्रातःकाली 6:25 प्रारंभ होईल आणि दुसऱ्या दिवशी 9 मार्चला प्रातःकाली 6:19 संपणार आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या व्रताचा दिवस हा शुक्रवारी म्हणजेच 8 मार्चचा आहे. या दिवशी संपूर्ण दिवसभर व्रत करायचे आहे. स्त्री पुरुषांनी दोघांनी सुद्धा हे व्रत करावे. आणि या दिवशी असे कोणते योग आहेत जे जुळून आलेले आहेत आणि हे 300 वर्षानंतर आहेत, त्यामध्ये 4 योग आहे. सर्वात पहिला योग म्हणजे सर्वार्थ सिद्धी योग. आणि योग हे नेहमी ग्रहताऱ्यांशी निगडीत असतात, तर त्यामुळे ग्रहतारे ज्या ज्या राशींमध्ये हे योग जुळून आलेले आहेत तर त्या राशींना या योगाचा खूप जास्त चांगला फायदा होणार आहे. तर त्या राशी कोणत्या आहेत जाणून घेऊया. पहिली रास आहे मकर रास. मकर राशीमध्ये मंगळ आणि चंद्राचा संयोग जुळून येत आहे, तर त्यामुळे या मकर राशीला महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत शुभ आहे आणि फलदायी आहे. तुमच्या राशीमध्ये चंद्र आणि मंगळ यांची युती जुळत असल्यामुळे तुम्हाला हा योग अत्यंत फलदायी आहे. कारण तुम्ही जर या योगावर कोणतेही शुभ कार्य केले तर ते यशस्वी होईल, त्यामध्ये कोणतीच शंका नाही. म्हणून मकर राशीच्या लोकांनी चंद्राची आणि मंगळ ग्रहाची अवश्य पूजा करावी. महाशिवरात्रीचं व्रत तर करावंच, शंकराची पूजा करावी यासोबतच मंगळ आणि चंद्राची सुद्धा उपासना करावी. या दिवशी चंद्र मकर राशीत असल्यामुळे मकर राशीच्या स्त्रियांनी चंद्राची उपासना अवश्य करावी, कारण चंद्र म्हणजे मातेचं प्रतीक म्हणतात, तर सूर्य म्हणजे पित्याचं प्रतीक म्हणतात. म्हणून मकर राशीच्या स्त्रियांनी चंद्राची पूजा महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य करावी. श्रवण नक्षत्र या दिवशी शिवयोगात असल्यामुळे शिवयोग, सर्वार्थ सिद्धियोग आणि सिद्धियोग हे 3 योग जोडून येत आहे आणि स्वतः श्रवण नक्षत्र हे योग जोडून आणत असल्यामुळे असे 4 योग जोडून येत आहे. तर त्यामुळे या योगांवर केलेले कोणतेही शुभ कार्य हे यशस्वी होते आणि हे त्रिग्रही योग प्रत्येकाला आपापल्या राशीनुसार काही शुभ फळ देते. यामध्ये कुंभ रास सुद्धा आहे. या दिवशी कुंभ राशीमध्ये शुक्र, शनी आणि सूर्य यांच्या संयोगामुळे त्रिग्रही योग जोडून येत आहे. तर त्यामुळे कुंभ राशीला सुद्धा महाशिवरात्री अत्यंत फलदायी राहणार आहे. त्यानंतरची रास आहे मीन रास. या दिवशी मीन राशीमध्ये राहू आणि बुध यांचा संयोग जुळून येत आहे. तर त्यामुळे राहू हा नेहमी एकतर तुम्हाला गड्ड्यात घालतो, नाहीतर मग गड्ड्यातून वर काढतो. म्हणजेच तो तुम्हाला खूप सारा पैसा देऊ शकतो, खूप सारा फेम देऊ शकतो किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा असेल तर राहू तो पूर्ण करू शकतो. पण जर तुम्हाला वाईट सवयी असेल तर राहू तुम्हाला गड्ड्यात सुद्धा टाकू शकतो. पण ही जे बुध आणि राहूची युती जोडून आलेली आहे तर ती तुम्हाला चांगला रस्ता दाखवून तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम करू शकते. तर अशा प्रकारे यावर्षी या 3 राशी आहे ज्या राशींच्या मनोकामना पूर्ण होणार आहे, कारण महाशिवरात्रीला यांच्या राशीमध्ये ग्रहांची स्थिती अत्यंत शुभयोगात आहे. आणि जर तुमची शुभयोगात नसेल पण तुमची जन्मतारीख किंवा नावाचा नंबर जर मंगळ ग्रहाशी संबंधित असेल तर तुम्हाला मंगळ ग्रहाचा आशीर्वाद प्राप्त होईल, बुध ग्रहाचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यामुळे निसंकोच तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत करा आणि चंद्र, मंगळ, राहू आणि बुध ग्रहाची उपासना करा. काही मंत्रसुद्धा आहे जे मंत्र तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळून जाईल. तर त्या मंत्राचा जाप केल्यामुळे तुमच्या नक्कीच सर्व इच्छा पूर्ण होतील. आता या 4 शुभ योगांचा शुभ मुहूर्त काय आहेत? तर सर्वार्थ सिद्धी योगाचा शुभ मुहूर्त हा 9 मार्चला आहे. सकाळी 6:38 सुरू होईल आणि 10:41 राहणार आहे. त्यानंतर शिवयोग सुद्धा 9 मार्चलाच आहे. सूर्योदय ते मध्यरात्रीपर्यंत हा योग आहे, 12:46 आहे. त्यानंतरचा सिद्धियोग हा सुद्धा 9 मार्चलाच आहे. दुपारी 12:46 सुरू होईल आणि रात्री 8:32 राहणार आहे. त्यानंतर श्रावण योग किंवा यालाच आपण श्रावण नक्षत्र योग सुद्धा म्हणू शकतो. सूर्योदयापासून ते सकाळी 10:41 हा योग राहणार आहे आणि तो धनिष्ठा नक्षत्राला सुद्धा फलदायी ठरणार आहे. तर सर्वार्थ सिद्धी योग हा ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी आणि शुक्रवारी या 2 दिवशी आहे. तर त्यामुळे गुरुवारी आणि शुक्रवारी या दोन्ही दिवशी सर्वार्थ सिद्धी योग साजरा होणार आहे. कारण या दिवशी म्हणजे 7 मार्चला भागवत एकादशी आलेली आहे आणि 8 मार्चला महाशिवरात्री, त्यानंतर अमावस्या सुद्धा सुरू होत आहे. त्यामुळे यावर्षी महाशिवरात्रीचा दिवस हा सर्वांसाठी शुभ आहे. तर त्यामुळे शंकरजीची उपासना करा, आराधना करा, मंत्रजाप करा आणि शंकरजीची कृपादृष्टी प्राप्त करण्यासाठी त्यांची पूजाविधी करा. पूजाविधी कशी करायची आहे, केव्हा करायची आहे, कोणते नियम पाळायचे आहे, काय खावे काय खाऊ नये, मागच्या व्हिडिओमध्ये याविषयीची मी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली होती. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आता महाशिवरात्रीच्या दिवशी आपण व्रत करतो, पूजा अर्चा करतो, पण यासोबतच काही चुकासुद्धा करतो. तर त्या चुका कोणत्या आहे? आपण मंदिरात जाताना आरतीचं ताट घेऊन जातो आणि त्या ताटामध्ये आपण नारळ, अक्षदा, हळद, कुंकू, फुले आणि विशेषतः म्हणजे या दिवशी बेलपत्र शंकरजीला अर्पण केले जाते. पण आपण बेलपत्र कोणते अर्पण करतो? आपण बाहेरचे मार्केटमधले विकत घेतो आणि तेच बेलपत्र आपण शिवलिंगावर अर्पण करतो. पण असे न करता बेलपत्र आधीच्या दिवशी आपण घरी आणावे, त्याला स्वच्छ पाण्याने धुवावे आणि त्याला सुकवून त्यावर पूजाविधी करून ते बेलपत्र आपण मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर वाहावेत. हे सांगण्यामागचे कारण एकच आहे की आपण बाजारातले बेलपत्र विकत घेतो तर ते बेलपत्र कुठून आणतात, कसे आणतात? कारण बेलपत्र किंवा फुले मार्केटमध्ये आपण बघतो कुठेही ठेवतात. मला व्हिडिओमध्ये सांगायला सुद्धा बरं वाटणार नाही, पण अशा ठिकाणी बेलपत्र किंवा फुले जर ठेवत असाल तर ती आधी आपल्या घरी आणावी, स्वच्छ करावी आणि त्यानंतरच ते देवाला अर्पण करावीत. यावर तुमचे मत काय आहे तर नक्की कमेंट्स करून सांगा, कारण आपण मार्केटमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण जातो आणि आपल्याला माहीत आहे फुले कुठे ठेवतात, कसे ठेवतात, बेलपत्र गाड्यांवर कसे विकत आणतात, खाली रस्त्यावर लोंबून लोंबून ते गाड्यांवर विकायसाठी आणत असतात. हे आपण आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहतो आणि तेच आपण विकत घेऊन देवाला अर्पण करतो. तर असे न करता नक्कीच ते आदल्या दिवशी विकत आणावे, नाहीतर मग जिथे झाड असेल तिथून ते तोडून आणावे. आणि सर्वात चांगला उपाय म्हणजे एक बेलपत्राचं झाड आपल्या घरी कुंडीमध्ये लावावं. यावर्षी जर बेलपत्राचं झाड लावलं तर नक्कीच पुढच्या वर्षी त्याचे बेलपत्र आपल्याला पूजनासाठी आणि प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या शिवरात्रीसाठी ही बेलपत्र आपल्याला वापरता येईल. त्यानंतर आपण मंदिरामध्ये जातो आणि आपण चप्पल घालून जातो. तर शिवरात्रीच्या दिवशी किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये जाताना कोणीही पायामध्ये चप्पल घालून जाऊ नये, अनवाणी पायाने जावे. घराजवळ मंदिर असेल तर अवश्य हा उपाय करा आणि जर मंदिर दूर असेल तर मग तुम्ही चप्पल घालून जावे. मात्र मंदिरामध्ये जाण्याच्या आधी 5 मिनिट मंदिराबाहेर अनवाणी पायाने फिरावं आणि त्यानंतरच मंदिरामध्ये जावं. आणि तसेच मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण आरतीचं ताट घेतो, त्या ताटामध्ये हळद कुंकू असते. आपण ते हळद कुंकू शंकरजीच्या पिंडीला वाहत असतो, पण हळद कुंकू शंकरजीच्या पिंडीला वाहू नये. शंकरजीला काय वाहतात तर शंकरजीला कुंकू वाहता येते, हळद वाहू नये आणि गुलाल अवश्य वाहावा. तर मंडळी, अशा प्रकारे काही नियम आहेत, जे नियम आपण छोटे छोटे आहेत ते लक्षात ठेवायला हवेत. कारण आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर पाण्याचं नारळ असेल तर ते नारळ फोडतो आणि शिवलिंगावर अर्पण करतो. तर असं म्हणतात की नारळाचं पाणी शिवलिंगावर अर्पण करू नये, म्हणूनच शिवमंदिरामध्ये नारळ फोडत नाही. पण आजकाल हे नियम पाळत नाही, तर त्यामुळे आपण बघतो की मोठ्या प्रमाणात शिवलिंगावर सुद्धा नारळ फोडून ते पाणी अर्पण केलं जाते, पण आपण हे पाणी अर्पण करू नये. तर अशा पद्धतीने छोटे छोटे काही नियम आहेत, जे नियम पाळल्यास आपण जे व्रत करत आहोत ते व्रत सफल होऊन त्याचे आपल्याला चांगले परिणाम बघायला मिळतात. म्हणून महाशिवरात्रीचं व्रत असो किंवा कोणतंही व्रत असो, शक्य झाल्यास ते व्रत कोणत्याही पदार्थांचं सेवन करण्याआधी ते पदार्थ हलके आहेत की नाही आहेत, ते उपवासाला चालतील की नाही चालतील, कारण उपवासाला आपण ते पदार्थसुद्धा खायला लागलो आहे जे पदार्थ मीठ मसाल्यापासून तयार केले जाते. साबुदाण्याचा वडा हा तेलामध्ये तळला जातो, पण तो उपवासाला खाल्ला जातो, हा उपवास मानला जात नाही. इडल्या खाल्ल्या जातात, उपवासाच्या नावावर चटण्या खाल्ल्या जातात, पण हे उपवास ग्राह्य धरले जात नाही. त्यामुळे उपवास हा उपवासासारखाच करावा. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही इतर लोकांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आणि तुम्हाला जर महाशिवरात्रीविषयीची आणखी काही माहिती हवी असेल तर नक्कीच मला कमेंट्स करा. तुम्हाला सर्व माहिती Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.